माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर दाखल झालेल्या विनयभंगाच्या गुन्ह्यातील व्हिडिओ फेसबुकवर व्हायरल केल्यामुळे ॲडव्होकेट योगेश पवार यांच्यावर फौजदार चौडी पोलीस स्टेशनचे ए पी आय अजित पाटील यांनी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौसष्ट अन्वये I T ॲक्टचे कलम सदुसष्ट अ प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यात अटक होईल म्हणून योगेश पवार यांनी ॲडव्होकेट डी एन भडंगे यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. त्या जामीन अर्जाची सुनावणी आज रोजी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा यांच्याकडे झाली. या सुनावणीवेळी सरकार पक्षाने जामीन अर्जास सक्त विरोध केला. आरोपी योगेश पवार यांच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून तपास अधिकाऱ्यांना नोटीस काढून दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पंधरा हजार रुपयाच्या पी आर बॉन्डवर आणि तपास अधिकारी बोलवतील तेव्हा हजर होऊन तपास कामात मदत करण्याच्या अटीवर प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा यांनी योगेश पवार यास अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला. यात आरोपी योगेश पवारतर्फे ॲडव्होकेट डी एन भडंगे व ॲडव्होकेट एन एन भडंगे यांनी काम पाहिले.